धोका आहे तुमच्या
कुणाच्या जीवाला?
मिटकरींच्या परिवाराला त्यांना.
अरे तो जेवढा बोलताय, मी तो म्हणतो तो असं चितवणी करताय, सगळ्यांच्या परि आमच्या परिवाराला सुद्धा धोका असू शकतो. तो त्याच्याच परिवाराचा विषय करतोय का? आम्ही कोणाच्या परिवारात जात नाही. मान्य राजसाहेबांनी आम्हाला शिकवून दिलेले आहे. काही त्याच्या परिवार त्याला सांगा, काही मदत असली तर पंकज साबळे आणि बाकीचे लोक पूर्ण त्याच्यासाठी तयार राहणार. काही त्याला परिवार येत असणार तर मात्र असे उगीच इमोशनल ड्रामा करायचा नाही. Maharashtra जनतेला सगळं माहीत आहे. आता मी जर एक शब्द बोललो ना, तो म्हणते ना पक्षातला बेवड्याचा बेवड्याचा फालतूच्या गोष्टी म्हणते, नालायक लोकांचा पक्ष म्हणते. अरे हे राजकारणातील राखी सावंत आहे. अमोल मिटकरी हा राजकारणात राखी सावंत आहे.
काय सांगा त्याबद्दल?
आरोप केले, टीका टिप्पणी केली, त्याचे उत्तर भेटलं. आता याच्यावरती जास्त बोलायचं काम नाही आहे. मला असं वाटते की खूप झाला आता विषय. किती वेळ तर तेच ते तेच ते गोष्टी करायच्या, जरा पक्षाच्या लोकांना बोलायचं, नंतर आमच्यावर टीका टिप्पणी करायची, असं आहे तसं आहे. स्वतः पाहा ना काय करतो तो. किती वेळचं ऐकून घ्यायचं आम्ही. आमच्या नेत्याबद्दल कधीच बोलायचं नाही. आम्ही कधी बोलतो कोणत्या नेत्याबद्दल? अवकात नाही तर शिल्लकच्या गोष्टी करायच्या नाही म्हणतायला. बस झालं आता.
आता ते लपून बसले म्हणतात ब-
लपून कोण बसला? लपून तो बसला आता बरा गोष्टी करता बाथरूम वीर.
अं, जय मालोकार यांच्या मृत्यूवर त्यांनी आरोप केला आहे की त्यांनी अं, मारलं असं
कसं आहे, त्याला लाज वाटली पाहिजे. दहा दिवस झाला नाही आणि तिथं राजकारण करत आहे. जाणं मला तिथे. आम्ही जे काही बोललो, कोणत्या प्रेशरने गेला. जय मालोकार तुम्हाला एक सांगतो, जय मालोकार तो म्हणते ना चांगला मुलगा होता सगळ्यात. आम्ही म्हणतो आमचा तर भाऊच होता तो. आणि तू म्हणतो चांगला मुलगा होता. एफ आय आर करून दिली जय मालोकारची. तो एवढा म्हणते त्याचं काही नव्हतं आणि त्याचं नाव कोणी टाकलं?